राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व्यापारी सेलचे ठाणे उपाध्यक्ष आदेश सिंग यांचा वाढदिवस एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. आदेश सिंग यांना वाढदिवसानिमित्त महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. पालिका निवडणुका ह्या काही महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत. त्यात प्रभाग क्रमांक पंधरामध्ये उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आदेश सिंग यांच्या रूपाने एक आकर्षक चेहरा मिळाला आहे. तसेच आदेश सिंगमुळे नक्कीच प्रभाग क्रमांक पंधरामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढली आहे, असे वक्तव्य खुद्द ठाणे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांनी सुद्धा केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सुहास देसाई, महाराष्ट्र प्रदेश सचिव रमेश इंदिसे, युवक ठाणे जिल्हाध्यक्ष वीरू वाघमारे, ठाणे महिला जिल्हा अध्यक्षा वनिताताई घोतपगार यांनी आदेश सिंग यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना प्रभाग क्रमांक पंधरामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आदेश सिंग यांना उमेदवारी मिळण्याची जास्त शक्यता आहे, असे वक्तव्य सुद्धा केले. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आदेश सिंग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत जे विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत, त्यामुळे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भावी उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना नक्कीच संधी देईल, यात मात्र शंका नाही.